शिक्षणाधिकारी मुरली पोले साहेब यांचं तुमच्या वतीनं या कार्यक्रमासाठी हार्दिक स्वागत करतो, मनपूर्वक स्वागत करतो. यासोबत उपस्थित असणारे चव्हाण सर, उपस्थित असणारे Sunil Phad sir, Mahore sir, Kailas Dhade sir, Dhade sir विनंती पुढे मदत करायची, त्यांची सेवा करायची. हा टास्क, ही ऍक्टिव्हिटी आदरणीय साहेबांनी तुमच्या सगळ्यांना दिली होती की तुम्ही घरकामात मदत करायची, तुमच्या आई वडिलांची सेवा शुश्रूषा करायची, तुमच्या आजी आजोबांची, तुमच्या नातेवाईकांची सेवा शुश्रूषा करायची. त्यानंतर शेतामध्ये जाऊन शेतातल्या कामासाठी किंवा तुमचे आई बाबा, काका काकू, मामा मामी, आजी आजोबा जे काही छोटा मोठा व्यवसाय करत असतील, ज्यांचं ज्यांनी तुमचं पालकत्व स्वीकारले ते जे काही करत असतील त्यांच्या कामामध्ये तुम्ही मदत करायची आणि या मदतीचे सेवा करत असतानाचे फोटो तुमच्या मॅडमला पाठवायचे. आणि पाठवल्यानंतर मॅडम तुमच्यापैकी जे चांगली सेवा शुश्रूषेचं काम करतो, परंतु जे नेहमी त्या दुकानासाठी मार्गदर्शन करतात अशा ट्रस्टचे, अशा फर्मचे, अशा संस्थेचे मित्र आपले चव्हाण सर त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, कारण त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचे ड्रेस दिले, त्यांचा आपण सत्कार ठेवला. त्या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की साहेबांनी तुम्हाला आवाहन केलं,
घरी गेल्यावर या तीन गोष्टी करणे. एक, आई पप्पा आई वडील काम शेतात काम करताना फोटो टाकणे.
आई वडिलांची फोटो टाकणे.
घरी आणि शेतात काम करताना फोटो टाकणे. आ- आजी आजोबांना अ, मदत करताना फोटो टाकणे आणि एखाद्या व्यक्ती किंवा लहान लेकरांना मदत करताना फोटो टाकणे. आणि आई वडिलांना सांगायचं की ती माझी आजी आहे आणि आजोबा आहे, त्यांची सेवा तुम्ही पण करायची, मी पण करणार.
बघा, या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. दिवाळी झाल्यानंतर विचार.
क्रमांक काढू, तुम्हाला छोटंसं बक्षीस देऊ. तर त्यांनी स्वतः स्वयंप्रेरणा सांगितलं की मी बक्षीस देतो, आणि तेही बक्षीस साधं सुद्धा नाही, तर काय देतो, पैठणी देतो, चांगल्या प्रकारच्या साड्या तुम्हाला देतो, त्या भलेही तुम्ही नेसा, तुमच्या आईंना द्या, काकूंना द्या, तुमच्या नातेवाईकांना द्या, कुणालाही द्या, पण मी तुमच्यासाठी चांगली भेट देतो, कपड्याची चांगली भेट, असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आणि ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी आज ते आले. तुम्ही सुद्धा जे आवाहन गट शिक्षण अधिकारी साहेबांनी केलं, ते आवाहन गट शिक्षण अधिकारी साहेबांनी केलं, ते आवाहन तुम्ही पूर्ण केलं की तुम्ही तुमच्या आई बाबाची, आजी आजोबाची, नातेवाईकांची सेवा केली, त्यांना घरकामात मदत केली, शेतात मदत केली आणि फोटो पाठवला, बरोबर? तुम्ही पण आवाहनाला प्रतिसाद दिला आणि चव्हाण सरनं जे आश्वासन दिलं त्यांनी त्यांचं आश्वासन पाळलं. तुमच्यासाठी, चव्हाण सरसाठी आणि तुमच्या सगळ्यांना, म्हणजे चव्हाण सरला प्रेरणा देणारे आणि तुम्हाला प्रेरणा देणारे गट शिक्षण अधिकारी साहेब यांच्यासाठी, यांच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा अगोदर.
तर मग हा कार्यक्रम आपला आधी आहे की ज्यांचा क्रमांक आलेला आहे त्यांना आपण इथं भेट गट शिक्षण अधिकारी साहेबाच्या हस्ते आणि चव्हाण सरच्या हस्ते आणि उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण देणार आहोत. पहिली विद्यार्थिनी आहे कुमारी रिंकू लहू राठोड. हिनं घरकामात मदत केली.
मात पिता की सेवा जैसा बंदे और जगत में कोई काम नहीं है, कोई काम नहीं है. मात पिता की सेवा कर ले, खुशियों से झोली भर ले, समझ तेरे राम यही है कि राधे श्याम यही है. मात पिता की सेवा जैसा बंदे और जगत में कोई काम नहीं है, कोई काम नहीं है. मात पिता की सेवा कर ले, खुशियों से झोली भर ले, समझ तेरे राम यही है कि राधे श्याम यही है.